सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड 6मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आयुष्यावर खूप काही बोलतो आपण, आपण सर्व काही वाचतो. माणसाचं मन वाचणं फार कठीण होतं. आयुष्यात वेगवेगळे अनुभव असतात, कितीतरी पुस्तकं लिहितात आणि ग्रंथ वाचतात, ग्रंथाच्या सहवासात राहतात, परंतु माणसाचं आयुष्य, माणसाच्या जीवनात आलेला निसर्ग वाचणं थोडं कठीण होतं. आणि त्यावेळेस आयुष्य काय आहे, आयुष्यावर काय बोलता येतं, त्या संदर्भामध्ये मला एक गझल आठवते. त्या गझलेला शीर्षक आहे वाचले आयुष्य नाही. ऐका. वाचले ग्रंथास त्यांनी, वाचले आयुष्य नाही. वाचले ग्रंथास त्यांनी, वाचले आयुष्य नाही. अनुभवाचे विश्व त्यांना तेवढे कळलेच नाही. वाचले आयुष्य, वाचले ग्रंथास त्यांनी, वाचले आयुष्य नाही. शिकविली आंदोलनाने न्यायसमतेचीच भाषा. शिकविली आंदोलनाने न्यायसमतेचीच भाषा. ध्येय आपले विषमतेशी का बरे लढलेच नाही. वाचले ग्रंथास त्यांनी, वाचले आयुष्य नाही. आस झाली माय धरती बाप आकाश मित्रा. आस झाली माय धरती बाप हा आकाश मित्रा. सूर्यचंद्राचे इशारे शोधता आलेच नाही. वाचले ग्रंथास त्यांनी, वाचले आयुष्य नाही. भेटले चौकात रस्ते, जायचे कोठे कळेना. भेटले चौकात रस्ते, जायचे कोठे कळेना. जीवनाचे ते प्रवासी मग पुन्हा दिसलेच नाही. वाचले ग्रंथास त्यांनी, वाचले आयुष्य नाही. या निसर्गाने कितीदा सोसल्या जखमा त्सुनामी. या निसर्गाने कितीदा सोसल्या जखमा त्सुनामी. जन्ममृत्यूच्या युगाला समजणे जमलेच नाही. वाचले ग्रंथास त्यांनी, वाचले आयुष्य नाही. वाचले ग्रंथास त्यांनी, वाचले आयुष्य नाही. मित्रांनो, वाचले आयुष्य नाही या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलला अवश्य जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा, हीच आपल्याला नम्र विनंती करतो. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.